आणि तेवीस नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघा महाराष्ट्रामध्ये झालेल्या सर्व निवडणुकीचा निकाल जाहीर झाला मोहोळ मतदारसंघातील मायबाप जिंदेनं दादागिरी जडपशाही तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये मतदान केलं आम जनता रस्त्यावरती उतरली आणि तब्बल एकतीस हजार मतांनी बाबासाहेबांच्या लेकरांना महाराष्ट्राच्या विधानसभेचा आमदार म्हणून निवडून पाठवलं आणि म्हणून त्या दिलेला <laughs> <अन्य। laughs> शब्द होता ज्या वेळेला अमर पाटील सरपंच यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं दुष्काळाची धाकता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेला विक्रम ते सहित सर्व सहकारी आपण विसर असाल माझ्याकडे मागणी घेऊन आला आम्हाला काहीच नको पण एक सो खर्चात बोल बोर पाडून द्या आपल्या भीमनगर मधील माझ्या जनता पाण्यासाठी टाकून फोडते अरे डॉक्टर साहेब त्या अवस्थेमध्ये या भीम भीमनगरला ताबडतोब एक बोर्वेच मशीन पाठवून दिलं आणि बोरवेच मशीन पाठवल्यानंतर नाव वेगळा होता ताबडतोब पाणी लागलं ला। आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मोटर टाकली ते पाण्याची टाकी बसवली माझ्या भीमनगर मधील तमाम जनतेचे तहान भागवण्याचं काम एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून राजू खरे यांनी अत्यंत प्रमाणिकपणे पार पडलं त्यावेळी डॉक्टर साहेब समाजाने मला अस्वस्थ केलं होत की उन्हाळ्यामध्ये थंडीमध्ये ज्येष्ठ नागरिक जे आहेत यांच्या अत्यंत हाल होत आहेत सुंदर पद्धतीचं सुंदर असं समाज समाजासाठी जर सभागृह तुम्ही दिलं तर किमान पन्नास ते शंभर ते दोनशे लोक त्या सभागृहामध्ये एखाद्या गरीबाचं लग्न करू शकतील एखादा निर्माण निधीचा कार्यक्रम करू शकते समाज उपयोगी कुठलाही कार्यक्रम करू शकते अशा पद्धतीचा एक सभागृह आमदार नव्हतो परंतु सामाजिक बांधिलकी जपणारा एक कार्यकर्ता होतो आणि त्यावेळेला मी जाहीर केलं की या भीमनगर मध्ये सुंदर अस एक सभागृह बांधायचं आणि ते सभागृह निवडणुकीच्या अगोदर मी मंजूर केलं कदाचित नीतीमध्ये कदाचित नीतीला असं वाटलं असावं भाऊ दिलेल्या सभागृहाचा भूमिपूजन शुभारंभ भाऊ आमदार झाल्यानंतरच भावा कदाचित आज मला कोरोनाला सभागृह या कोरोली डॉक्टर अहमद पाटील आपल्याला विनंती करतो खात्याचा कुठलाही ठेकेदार असू द्या त्याची चांगल्या पद्धतीच चांगलं दर्जेदार हे समाज भवनीच बांधलं पाहिजे आणि लवकरच त्याचा उद्घाटन सोहळा सुद्धा झाला पाहिजे अशा पद्धतीचं अभिवाचन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो निवडणुकीमध्ये आपल्या भीमनगर मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालं तर प्रत्येक मतदान केलेल्या माझ्या मायबाप जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आज इथं कोरोनामध्ये आलो येणाऱ्या काळामध्ये भीमनगरचा चेहरा मोठा बदलला जाईल कोरोना गावाचा चेहरा मोठा बदलला जाईल येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समित्या नगरपालिकेच्या आणि ग्रामपंचायतच्या निवडणुका आलेल्या करतो जी चूक विधानसभेच्या निवडणुकीत केली ती चूक तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये करू नका हे सांगण्यासाठी आज कोरोनामध्ये आलोय आज जर आपल्या सुरक्षित सवय असतील तर येणाऱ्या काळामध्ये अनुभवांची सत्ता आपल्याला गाव पाहण्याबद्दल विचारून हवावी लागल विज्ञान एकतीच हजार पराभव केला आता राहिला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि या निवडणुका अत्यंत मोलाच्या निवडणूक आहेत आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीचा आवाहन करतो की पंचायत समितीची निवडणूक असत जिल्हा परिषदेची निवडणूक असत अजून फट सैत्याच्या पगल बच्चाला काढण्यासाठी कार्यकर्त्यांनी सत्य व्हावं पुढे परिवर्तनासाठी आपले हातात चिन्ह दिलेला आहे की निवडणुकीच्या खार करण्यामध्ये मतपुटीवर गेल्यानंतर असं पटल दाबा की पंचायत समितीचा सदस्य आपला विचारचा आला पाहिजे जिल्हा परिषदेचा सदस्य आपला आला पाहिजे जर माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत बाबासाहेबांच्या नेत्राला महाराष्ट्राच्या विधानसभेत तुम्ही पाठवू शकला तर येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जर आपला कार्यकर्ता पंचायत समितीच्या सभा सब, सभागृहात गेला पंचायत समितीचा सभापती होईल जिल्हा परिषदेच्या सभा जिल्हा परिषदेच्या सभागृहात गेला तर तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत मोलाची निवडणूक आहे वाजव आणलो राजा विषय भीमनगरचा विक्र विक्रम चित्ते सर्व सहकार्याला अस्वस्थ करतो तुम्ही कामाची यादी घेऊन या येत असताना अमोल पाटील आपले जीव भावाचे मित्र त्यांना बरोबर घ्या येणाऱ्या काळामध्ये कोरोनीचा सहित भीमनगरचा चेहरा मुरा बदलण्याचं काम हा राजू करे स्वत बसला या पद्धतीचा का निमित्ताने देतो आणि मी आपली हृदय घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम